ठाण्यातील कोर्ट नाका येथे समाजसेवक कर्मवीर सुनील खांबे यांनी 14 एप्रिल रोजी परमपूज्य बोधिसत्व भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मोठ्या उत्साहात पार पडली.
जब तक सूरज चांद रहेगा, जय भीम, जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती आम्ही गेले 27 वर्ष कोर्टनाका टेंभीनाका या बाबासाहेबांचा पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी साजरी करत असतो आणि या कार्यक्रमामध्ये आम्ही आवर्जून बाबासाहेबांना स्मरण करतो, कारण या देशाची जी सत्ता प्रस्थापित साम्राज्यवादी व्यवस्थेच्या हातात आहे, तरी बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून जे आपल्या देशाला लोकशाही दिले, ती लोकशाही आपल्याला टिकवायची असेल तर बाबासाहेबांचा विचार या देशामध्ये रुजवावा लागेल. आणि आम्ही गेले 27 वर्ष बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त 6 डिसेंबरनिमित्त आम्ही बाबासाहेबांना स्मरण करतो आणि बाबासाहेबांची जयंती मोठ्या प्रमाणात साजरी करतो. या ठिकाणी हजारोच्या संख्येने लोक येत असतात आणि खऱ्या अर्थानं बाबासाहेबांना अभिवादन करतात. ते सर्व जातीचे, धर्माचे, पंथाचे, प्रांताचे लोक बाबासाहेबांना अभिवादन करतात. या ठिकाणी भारतीय समाज म्हणूनच आम्ही बाबासाहेबांना अभिवादन करतो. या ठिकाणी आमचे गुरुवर्य गौतम भंते गौतम रत्न यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. भिक्खू संघाच्या वतीनं 15 तारखेपासून गेले 10 दिवस बौद्धगयाचं जे आंदोलन आहे संपूर्ण जगभरात पेटलेलं आहे आणि भारतवर्षात करणं ही आमची नैतिक जबाबदारी आहे. आणि उद्याच्या 15 तारखेपासून ह्याच ठिकाणापासून आम्ही बौद्धगयाचं आंदोलन करणार आहोत. त्याही कार्यक्रमाला आपण सगळे लाखाच्या संख्येने या. भुजंगराव, आपण आपल्या प्रेसच्या माध्यमातून आम्हाला जे प्रसिद्धी दिली त्या प्रसिद्धी कार्यक्रमास अशीच देत राहा. उद्याच्या 27 तारखेला महामोर्चा निघणार आहे. त्या महामोर्चामध्ये मी आंबेडकरी जनतेला व भारतीय जनतेला आवाहन करेन की आपण त्या महामोर्चातही सहभागी व्हा आणि या बौद्धगयाचं जे आंदोलन आहे ते आपल्याला यशस्वी करायचं आहे. कारण बाबासाहेबांनी आपल्यावर जी जबाबदारी दिलेली आहे ती बौद्धमय भारताची, तर बौद्धमय भारताची जबाबदारी असल्यामुळे आपल्याला बौद्धगयाचं आंदोलन तीव्र करून आपण बौद्धमय लोकांच्याच हातात बौद्धगयाचं आंदोलन द्यायचं आहे, तेव्हाच हा भारत बौद्धमय घडेल. आणि बाबासाहेबांचं ते शेवटचं स्वप्न आहे की सारा भारत मी बौद्धमय करेन आणि आपल्याला तो करायचा. जय भीम, जय भारत, जय संविधान.
आज या ठिकाणी 13 तारखेचा मध्यरात्री कोर्टनाका ठाणे परिसरामध्ये कर्मवीर सुनील खांबे साहेब यांचा नेतृत्वाखाली परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 134वा जयंती आपण साजरे करीत आहोत. बाबासाहेब म्हणजे बोधिसत्व या आधुनिक विश्वातील हा एकमेव उपाधी कोणाला मिळाले असतील तर ते बाबासाहेबच आहेत. कारण त्यांनी कोणत्याही प्रकारचे लोभ, तृष्णा, हिंसा, द्वेष इत्यादी विपरीत गोष्टीचा आहारी न जाता बहुजन, शोषित, पीडित, वंचित त्या सर्व लोकांचा हितासाठी 100% ज्याला आपण म्हणतो क्षमता देऊन त्या कार्य केल्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांचा जयंती आज भारतातच नाही संपूर्ण विश्वामध्ये साजरी होत आहेत. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्यासाठी जो धम्माचा वारसा सोडून गेलेला आहे, बौद्धमय भारताची संकल्पना आम्हाला देऊन गेलेला आहे, त्यामध्ये महान सम्राट अशोक चक्रवर्ती प्रियदर्शी राजा अशोक त्यांनी जो आपल्यासाठी भारताचा राजमुद्रा दिलेला आहे, भारताचा राष्ट्रध्वजावर धम्मचक्र दिलेला आहे, त्याचप्रमाणे <clears throat> Mahabodhi महाविहार सुद्धा बौद्धांसाठी निर्माण करून गेलेला आहे 2300 वर्षापूर्वी. परंतु खेदाची बाब म्हणजे आमच्या देशाच्या राजकारणी लोकांनी द्वेषापोटी किंवा बौद्धांवर एक षडयंत्र रचून म्हणा 1949ला एक कायदा तयार करून ज्याला आपण काळा कायदा BT act म्हणतो ते रद्द करण्यासाठी सध्या भारतभर जो आंदोलन चालू आहे त्याचा एक भाग म्हणून ठाणे जिल्ह्याच्या वतीने या कोर्टनाकेमध्ये आपण कोर्टनाकेवर 16 एप्रिल ते 26 एप्रिल पर्यंत साखळी उपोषण करीत आहोत आणि त्याचा समारोप विराट शांततेचा महामोर्चेचा स्वरूपात 27 तारखेला होणार आहे. 3:30 वाजता आपण त्या दिवशी सर्वांनी रविवारी 27 तारखेला ठाणे पश्चिम बाबासाहेब आंबेडकर स्मारक पूर्णाकृती पुतळा त्या ठिकाणी शुभ्र पांढरं वस्त्र परिधान करून हातात धम्मध्वज घेऊन आपण सामील व्हायचं आहे. 10 दिवस साखळी उपोषणात आज यायचं आहे. नमो बुद्धाय, जय भीम.
बात कि वो तेरा तूने पर है. मेरी ही बात देखो, जब मैं छोटा बच्चा था, कुत्ते में सूखा लुका था, मैं स्कूल जाने को डरता था. वो चार पांच कुत्ते मुझको देख आदमों से मैं क्या करूं, क्या ना करूं, किसे कहूं, किसी को मेरी कभी करना भी नहीं किया जिक्र इस बात को किया के दिल में मेरे आज भी क्यों किया खुला मैंने आज बरसों बाद भी क्यों नहीं जो हाथ में कलम थमी मुझ में हिम्मत आ जगी कलाई मेरी पहले देखो कैसी हर गली गली हर तरफ है गली वली अलग से ही आया हूँ मैं ये सब के लिए अंदाज लेकर बतेली ना करे अब पतली गली ना देख तू आया माटी माइक लेकर गली से निकली सवारी सौ पे एक भारी, सौ पे एक भारी, और उससे ज्यादा भारी रखती मुझको मारी, सौ पे एक भारी, सौ पे एक भारी, गली से निकली सवारी, सौ पे एक भारी, सौ पे एक भारी, और उससे ज्यादा भारी तो लगती मुझको नारी, सौ पे एक भारी, सौ पे एक भारी. बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.